पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील कृषीराज ॲग्रो लिमिटेड या कारखान्याविरोधात रयत क्रांती संघटनेचे सुहास पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले होते. थकीत ऊस बिलासाठी शेतकरी चेअरमन गणेश पाटील यांच्या घरासमोर धरणे देऊन बसले होते. दरम्यान चेअरमन गणेश पाटील यांनी स्वतः तिथं येऊन शेतकऱ्यांना थकीत ऊस बिलं 20 तारखेपर्यंत दिली जातील, तसेच तोडणी वाहतूकदारांची बिलं 25 तारखेपर्यंत दिली जातील असं आश्वासन दिले. त्यानंतर सर्वांशी चर्चा करून आंदोलन स्थगित करण्यात आले. 3 वर्षापासून थकीत असलेली बिलं 20 तारखेपर्यंत देण्याचं आश्वासन चेअरमन गणेश पाटील यांनी दिलंय. त्यावर विश्वास ठेवून आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत. मात्र त्यानंतर जर बिल मिळालं नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असं सुहास पाटील यांनी सांगितलंय. तर मी देखील शेतकऱ्यांचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी टाकून मी जबाबदारीपासून पळ काढणार नाही असं चेअरमन गणेश पाटील यांनी सांगितलंय.
आज कृषीराज गुळ पावडर फॅक्टरी भोसे चे चेअरमन गणेश पाटील यांच्या घरासमोर ज्या करमाळा आणि माढा तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऊस घातलेला होता, 2022-23च्या सीझनमध्ये ऊस घातलेला आहे, 33 महिने झालं त्यांनी ऊसाचं बिल दिलेलं नव्हतं. त्यामुळं त्यांच्या घरासमोर सर्व शेतकरी आज आंदोलनाला उपस्थित झालेले होते. गणेश पाटलांनी आम्हाला सांगितलं की काही बँकेचं त्यांच्याकडं लोन मंजूर झालेलं आहे आणि लोन मंजूर होऊन त्यांच्या अकाउंटला CC account clear होण्यासाठी काही 48 तासाचा कालावधी आहे. त्यामुळं आपलं हे आंदोलन स्थगित करावं, मी पैसे द्यायला तयार आहे. त्यावर मी सर्व सगळ्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली आणि सर्व शेतकऱ्यांचे बिल 20 तारखेच्या आत गणेश पाटलांच्या कृषीराज ॲग्रो संस्थेकडून मिळणार आहे आणि ऊस वाहतूकदारांचे बिल हे 25 सप्टेंबर च्या आत ते देणार आहेत. या बाबतीतला आजचा हा आमचा निर्णय झाला. त्यामुळं आज गणेश पाटील यांच्या घरासमोर जे सर्व शेतकऱ्यांनी मिळून उभा केलेलं आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. पैसे मिळाल्याशिवाय कुठलाही शेतकरी आंदोलनाशिवाय बाजूला हटणार नाही.
आज प्राध्यापक सुहास पाटील साहेब या ठिकाणी जे काय मागील शेतकऱ्यांचं देणं, ऊस बिल देणं आहे त्याच्या संदर्भात या ठिकाणी घरापुढं बसले. परंतु मी देखील शेतकरी आहे, त्यामुळे मी देखील त्यांच्याबरोबर बसलो. आपण त्यांचं देणं आहे आणि त्या द्यायला मी बांधील आहे अशा प्रकारचं त्यांना आश्वासन दिलं. या ठिकाणी 20 तारखेला आम्ही ते 20 तारखेपर्यंत त्यांचं ते देणं देखील देणार आहे. परंतु कारखाना चालवत असताना येणाऱ्या अडचणी, टेक्निकल गोष्टी, पैसे उपलब्ध व्हायला आणि त्यामुळं त्याचा विलंब या ठिकाणी झालेला आहे. जाणून बुजून कुठल्याही शेतकऱ्याला त्रास व्हावा अशी कुठलीही कारखाने प्रशासनाची भूमिका नव्हती. त्याचबरोबर मी या ठिकाणी पाटील साहेबांना हे देखील आवाहन केलं की आम्हाला तोडणी वाहतूकदारांनी भरपूर फसवलेलं आहे त्या भागातल्या, त्यात आम्हाला त्यांनी सहकार्य करावं आणि तशा पद्धतीनं आम्ही सहकार्य करायला तयार आहे. अशा पद्धतीचं मान्यता या ठिकाणी प्राध्यापक सुहास पाटील सरांनी दिलेली आहे. या ठिकाणी जे शेतकऱ्यांनी आंदोलन केलं ते माझ्या घरापुढं केलं आहे. माझं आद्य कर्तव्य आहे त्यांचं चहापाणी नाश्ता करणं आणि त्या पद्धतीनं मी एक शेतकरी असल्यामुळं ती व्यवस्था करणं एक क्रमप्राप्त आहे आणि ती जबाबदारी आहे. आणि तशा पद्धतीनं मी त्यांना ते देखील करून त्यांना 20 तारखेचे अश्युरन्स दिलेला आहे आणि नक्कीच 20 तारखेपर्यंत मी शेतकऱ्यांची बिलं देऊन टाकणार.
साधारण किती शेतकऱ्यांचे?
आता इथं 33 शेतकरी आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.